नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की 7 प्रकारचे इन्कम टॅक्स रिटर्न फॉर्म काय आहेत व ते कोणाला लागू होणार आहे. ज्या व्यक्तीचे एकूण वार्षिक उत्पन्न 50 लाख रुपयापेक्षा कमी आहे, ते आयटीआर 1 दाखल करण्यास पात्र आहे. ज्या व्यक्तीचे एकूण वार्षिक उत्पन्न 50 लाख रुपयापेक्षा जास्त आहे, ते आयटीआर 2 दाखल करण्यास पात्र आहे. ज्या इंडिव्हिज्युअल किंवा HUFचे एकूण वार्षिक उत्पन्न बिझनेस किंवा प्रोफेशनच्या माध्यमातून आले आहे, ते आयटीआर 3 दाखल करण्यास पात्र आहे. पार्टनरशिप फर्म व HUFचे एकूण उत्पन्न 50 लाख रुपयापर्यंत आहे किंवा ज्याचा लहान व्यवसाय आहे, तर ते आयकर कायदा कलम 44AD, 44ADA आणि 44AE अंतर्गत आयटीआर 4 दाखल करू शकतात. असोसिएशन ऑफ पर्सन, फर्म, बिझनेस ट्रस्ट सारखे बॉडीज आयटीआर 5 दाखल करण्यास पात्र आहेत. आयकर कायदा कलम 11 अंतर्गत सूट मिळत नसलेल्या कंपनी आयटीआर 6 फॉर्म दाखल करू शकतात. आयकर कायदा कलम 139(4A), 139(4B), 139(4C), 139(4D) मध्ये समाविष्ट केलेले व्यक्ती किंवा संस्था आयटीआर 7 फॉर्म दाखल करणे गरजेचे आहे. अधिक माहितीसाठी कमेंट करा. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. अजून असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.